आपल्या महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाची एकवीस स्थाने आहेत महत्त्वाची मानली जातात आणि या एकवीस मंदिरापैकी आज आपण अशा मंदिराची माहिती, रहस्य जाणून घेणार आहोत की बांधवांनो, एकमेव असं ठिकाण आहे की त्या ठिकाणी गणपती बाप्पांचा विवाह लागतो. अशा स्थानाचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, या गणपती बाप्पाची स्थापना ज्यांना मृत्यूची देवता म्हटलं जातं त्या यमराजानं गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. हे जे क्षेत्र आहे ते बीड शहरापासून अकरा किलोमीटरवर असणारं क्षेत्र नामलगाव या ठिकाणी आशापूरक गणपती मंदिर आहे. प्रत्येकाची आशा पुरा करणारा गणपती बाप्पा आहे. अतिशय रहस्यमय कथा आहे बांधवांनो. आणि विशेष हे जे मंदिर आहे बांधवांनो, तीन नद्यांच्या संगमावरती, कर्परा, नारदा आणि बिंदुसरा या, या, या नद्यांच्या संगमावरती सुंदर असं मंदिर आहे. तर बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गणपती बाप्पाचा उत्सव आपण साजरा करतो, परंतु या ठिकाणी गणपती बाप्पाच्या उत्सवाच्याच दिवशी गणपती बाप्पाचं या ठिकाणी लग्न सोहळा असतो. असं एकमेव ठिकाण. विशेष म्हणजे बांधवांनो, या ठिकाणी मृत्यूची देवता यमाला या ठिकाणी यावं लागलं होतं आणि यमाने या कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर यमाचा रोग नाहीसा झाला होता आणि म्हणून यमदेवाने या ठिकाणी गणपती बाप्पाची स्थापना केली. ही माहिती ऐकल्यानंतर दुर्मिळ माहिती, सगळ्या संकटातून मुक्ती मिळते, संकट मोचन म्हटलं जातं. त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. ज्या पुण्यभूमीतून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. तर बांधवांनो, संकट चतुर्थीला या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गणपती बाप्पाचे भक्त येतात बघा, एवढी गर्दी त्या ठिकाणी असते. तर बांधवांनो, ही जी जागा आहे अतिशय रहस्यमय. पृथ्वीच्या निर्माणाच्या अगोदर हे धाम तयार झालेलं होतं. तर बांधवांनो, याची कथा सांगितली जाते की सृष्टी निर्माण करण्यासाठी देवादिदेव विष्णुदेवांनी ब्रह्मदेवाला आज्ञा केली की तुम्ही सृष्टी निर्माण करा. आणि त्यावेळेला ब्रह्मदेवांनी ज्यावेळी ही सृष्टी निर्माण केली, म्हणजे सृष्टी निर्माण करावयाची होती, त्यावेळी ब्रह्मदेवानं गणपती बाप्पाची आराधना केली बघा, प्रार्थना केली. कारण बांधवांनो, गणपती बाप्पाला तसं वरदानच आहे की कुठलंही काम करताना हे गणपती बाप्पाचं नाव पहिलं घेतलं जातं बघा, आणि पूजेचा मान सुद्धा पाहिलाय. म्हणून अखंड सृष्टीच्या निर्माण करणाऱ्या देवाला सुद्धा ब्रह्मदेवाला गणपती बाप्पाची प्रार्थना करावी लागली होती. गणपती बाप्पा ब्रह्मदेवांना प्रसन्न झाले त्या ठिकाणी. प्रसन्न झाल्यानंतर बांधवांनो, ब्रह्मदेवाच्या ज्या मुली आहेत रिद्धी आणि सिद्धी, त्यावेळी ब्रह्मदेवानं गणपती बाप्पाला अर्पण केल्या बघा. आणि बांधवांनो, अर्पण केल्यानंतर याच जागेवरती गणपती बाप्पांचा विवाह झाला होता riddhi siddhi बरोबर. तर बांधवांनो, भारतामधलं असं एकमेव ठिकाण आहे गणपती बाप्पाचं की गणपती उत्सवामध्ये या ठिकाणी गणपती बाप्पाचं लग्न अगदी थाटामाटात लावलं जातं.
माघ वैद्य षष्टीला अहो संपूर्ण गावाला निमंत्रण दिलं जातं जेवणाचं, लग्नाला. पालखीतून गणपती बाप्पाची मिरवणूक ठिकाणी ठिकाणी काढली जाते बघा. आणि या तीन नद्यांच्या संगमावरती भगवान गणेशांचा विवाह सोहळा पार पडतो. तर बांधवांनो, या ठिकाणी गणपतीचं लग्न अशा प्रकारे या ठिकाणी लागतं बघा गणपती बाप्पाचं. तर बांधवांनो, या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत की या ठिकाणी गणपती बाप्पा कसे प्रकट झाले, कोण होते गणपती बाप्पा त्या ठिकाणचे, ही रहस्यमय माहिती आहे बांधवांनो. त्यासाठी व्हिडिओ पुढे नक्की पहा. कारण आपण रामायण पाहिलं असेल की राम जन्मायच्या आधी रामायण लिहिलं ते वाल्ह्या कोळ्यानं, म्हणजे एका दरोडेखोरानं राम नामाच्या ताकदीने हे रामायण लिहिलं. तर बांधवांनो, अशीच घटना या ठिकाणी घडली. एक नामा नावाचा कोळी होता नंदुरबार भागामध्ये, व्यवसाय मच्छीमार. परंतु मच्छीमार करता करता हा चोऱ्या सुद्धा करायला लागला, लुटमार करायला लागला. उदारनिर्वाह भागत नव्हता म्हणून तिथल्या लोकांना त्रास द्यायला लागला. लोकांनी विचार केला की ह्या नामा कोळ्याला या ठिकाणून बाहेर काढायचं, हाकलून द्यायचं. आणि एक दिवस तो शिकारीला गेला. शिकारीला गेल्यानंतर सगळी लोक एकत्र आली, म्हणले आता ह्याला गावात येऊन द्यायचा नाही. तो गावाच्या वेशीवर आला. लोकांनी अडवलं, बाबा तू गावात यायचं नाही, तुझ्यामुळं सगळी अवस्था या गावाची बेकार झाली, चोऱ्या माऱ्या करायला लागलास, तो लोकांना त्रास द्यायला लागलाय. अहो तो विनवणी करू लागला, मी गावातून जातो परंतु माझी बायका पोरं घरी उपाशी आहेत, त्यांना तरी घेऊन जाऊ द्या. म्हणजे तू गावात आत येऊ नको, त्यांना आम्ही इथपर्यंत आणतो. अहो गावातल्या लोकांनी त्याची बायका मुलं आणली आणि त्यांना गावाच्या बाहेर काढलं. आणि बांधवांनो, हाच कोळी आपली उपजीविका भागवण्यासाठी हा बीड जिल्ह्याच्या भागामध्ये आला बांधवांनो, की ज्या ठिकाणी आपलं हे नामलगाव आहे नदीच्या संगमावरती, त्या ठिकाणी आला आणि छोटीशी झोपडी बांधली. आणि त्या जंगलामध्ये, त्या ठिकाणी जंगल भाग होता त्यावेळेस बांधवांना आजूबाजूला भरपूर, त्या जंगलामध्ये आपलं शिकार करून पोट भरू लागला. आणि एक दिवस असा उगवला, भाद्रपद महिन्यातली बांधवांनो जी चतुर्थी होती, या भाद्रपद चतुर्थीला तो जंगलामध्ये शिकारीला गेला. दिवसभर त्याला शिकार मिळाली नाही. तो दिवस होता भाद्रपद चतुर्थीचा. बांधवांना जणू उपासच घडला होता, भगवंताची लीला. आता शिकार तर काही मिळाली नाही म्हणून तो परत माघारी आला. बांधवांनो, ही जी नदी आहे, नदीचा संगम आहे, त्या ठिकाणी आला आणि तो पाणी पिला. भरपूर पाणी पिला होता, पोटात काय नाही. खडकावरती बसला आणि पुढं ज्यावेळेला तो निघतो त्यावेळेला त्याचा पाय घसरून तो पडतो, अंगाला चिखल लागतो आणि तो धुण्यासाठी बांधवांनो ते जे कुंड आहे त्या कुंडामध्ये त्या ठिकाणी गेला. तो कुंडातलं पाणी पिला आणि पाणी पिल्यानंतर त्याच्या मनामध्ये परिवर्तन झालं. परत त्या जागेवरती जाऊन बसला की आपण हे सगळं वाईट कर्म करतोय, कशासाठी करतोय, चोऱ्या माऱ्या, कुणीतरी मला मार्ग दाखवणारा मिळावा अशी त्याची इच्छा मनामध्ये व्यक्त झाली. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो मुदगल ऋषी आलेले होते. मुदगल ऋषी आले, हे सगळं लांबून पाहिलं. बांधवांनो, घटना ह्या घडणाऱ्या असतात, निमित्त असतं ते. मुदगल ऋषी त्या ठिकाणी बसले. आता ह्या कोळ्याच्या मनामध्ये परत शंका निर्माण झाली, बरं झाली शिकार आली आपल्याला लुटायला. म्हणून बांधवांनो या नामा कोळ्यानं मुदगल ऋषींना मारण्यासाठी तलवार उगारली आणि त्यावेळेला मुदगल ऋषी हसले जोरात. त्याला आश्चर्य वाटलं की अरे बापा मला सगळी घाबरतात आणि हा तर मला हसतोय. म्हणून हसण्याचं कारण विचारलं आणि त्यावेळेला बांधवांनो तू मला मारतोयस काय असं विचारलं बघा मुदगल ऋषींनी. कोळ्यानं सगळं सांगितलं आणि बांधवांनो त्या ठिकाणी त्याच्या मनामध्ये एक परिणाम झाला की मी मारू का शकलो नाही या ठिकाणी. या सगळ्यातून बाहेर पडण्याचा उपाय विचारला, महाराज मला त्यातून बाहेर पडायचं. आणि त्यावेळेला मुदगल ऋषींनी सांगितलं की तू गणपती बाप्पाचं नामस्मरण कर, ओम गणपतये नमः असं नामस्मरण कर, याच्यातून तुला सुटका नक्की मिळेल. आणि जाता जाता बांधवांनो मुदगल ऋषींनी त्याला एक वाळली काठी दिली. काठी रोव इथं, ज्या वेळेला काठीला पालवी फुटेल त्यावेळेला तुला गणपती बाप्पा प्रसन्न होतील असं सांगितलं. मुदगल ऋषी निघून गेले आणि बांधवांनो याच ठिकाणी हा जो कोळी आहे नामा भयंकर अशी तपचार्या करू लागला. इतकी घोर तपचार्या की अंगावरती वारुळ उभं राहिलो, सगळं मुंग्यांनी वारुळ केलं. ओम गणपतये नमः. हजारो वर्षाचा काळ निघून गेला त्या ठिकाणी. तपचार्या चालू होती, अन्न नाही पाणी नाही, ध्येय फक्त एकच होतं की गणपती बाप्पाचं दर्शन. परत बांधवांनो हजारो वर्षाचा काळ गेल्यानंतर मुदगल ऋषी परत त्या रस्त्यानं आले आणि त्या ठिकाणी त्यांना उंच असं वडाचं झाड भव्य दिसलं आणि त्या ठिकाणी वारुळ दिसलं. अंतर्ज्ञानी ऋषी आठवलं की आपण याच ठिकाणी एका दरोडेखोराला कोळ्याला आपण नामस्मरणाचा महिमा सांगितला होता. डोक्यावरती हात ठेवला, माती बाजूला काढली आणि त्या ठिकाणी हा नामा कोळी सावध झाला बघा. पाहिलं आणि सांगितलं, बाद झाले रे बाबा तपचार्या, तुला आता गणपती बाप्पा प्रसन्न आहेत तुझ्यावरती. आणि बांधवांनो त्यांच्या भवयामधून सोंड तयार झाली म्हणून त्यांचं नाव भ्रूशुंडी ऋषी हे पुढं नाव पडलं बघा. बांधवांनो एवढी नामाची ताकद आहे बघा. गणपती बाप्पाचं नामस्मरण त्या ठिकाणी या कोळ्यानं केलं आणि त्या ठिकाणी भ्रूशुंडी ऋषी तयार झालं. मुदगल ऋषींच्याकडे प्रार्थना केली की मला गणपती बाप्पाचं दर्शन पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी बांधवांनो भ्रूशुंडी ऋषींना गणपती बाप्पाचं दर्शन प्रत्यक्षात झालं आणि गणपती बाप्पांनी सांगितलं, मी तुझ्या हृदयामध्ये कायमच आहे, तुझी ज्या वेळेला इच्छा होईल त्या त्यावेळेस मी तुला दर्शन देईल. बांधवांनो पुढे यमदेवाला त्यांच्या सावत्राईने शाप दिला आणि या शापामुळं यमदेवाला फार मोठा एक रोग झाला, आजार झाला, पीडा तयार झाली. आणि त्यावेळेला गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी आणि या कुंडामध्ये येण्यासाठी सांगितलं होतं यमदेवाला. यमदेव त्या ठिकाणी आले. बांधवांना आज जे कुंड आहे गणेश कुंड, या संगमावरचं, या गणेश कुंडामध्ये यमदेवाने आंघोळ केली आणि त्याची पीडा नाहीशी झाली. पीडा नाहीशी झाल्यानंतर यमराजानं या गणपती बाप्पाची या ठिकाणी स्थापना केली. बांधवांनो हे जे मंदिर आहे ते कमळाकृती मंदिर आहे. आणि बांधवांनो मंदिरात असणारी गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती ही चार फुटी शेंदूर चर्चित बघा. गणेश भक्त निरंजन स्वामी कराडकर यांची सुद्धा समाधी आहे त्या ठिकाणी बघा. भ्रूशुंडी ऋषींचं आजही मंदिर त्या ठिकाणी आहे. कर्परा, नारदा, बिंदुसरा या नद्यांच्या संगमावरती महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून गणपती बाप्पाचे त्या ठिकाणी भक्त जातात आणि मनापासून भक्ती करतात. जशी पंढरपूरची वारी होते तशी या ठिकाणी गणपती बाप्पांची सुद्धा वारी होते बघा लोकांची. असे सुंदर मंदिर आहे. आशापूरक म्हटलं जातं कारण प्रत्येक भक्ताची आशा आशाची पूर्तता या ठिकाणी होते बघा आल्यानंतर. सुंदर अशी माहिती ही आशापूरक मंदिराची आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. गणपती बाप्पा मोरया अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.